एन टी पी सी solapur येथे मुली सशक्तीकरण मोहिमेचा भव्य समाप्ती सोहळा. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी एन टी पी सी solapur येथे मुली सशक्तीकरण मोहिमेचा शेवटचा समारंभ आनंदाने साजरा केला. एक महिना चाललेल्या या निवासी कार्यशाळेत होटगी स्टेशन, आयरवाडी, तिल्लेहाळ आणि होटगी गाव यामधील एकूण चाळीस मुलींनी भाग घेतला. मुली सक्षमीकरण मोहिमेच्या समाप्ती समारंभात मुख्य पाहुणे म्हणून प्रादेशिक कार्यकारी संचालक पी एस वन श्री कमलेश सोनी, श्रीमती अनु सोनी, अध्यक्ष साक्षी महिला समिती, कार्यकारी संचालक Shri B J C Shastri, general manager Shri M K Bal, Shrimati Padma Shastri, अध्यक्ष सृजना महिला मंडळ, श्रीमती सी बी बेबी, उपाध्यक्षा सृजना महिला मंडळ, एन टी पी सीचे वरिष्ठ कर्मचारी आणि मुलींचे पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात एन टी पी सीचे गाणे आणि दिवा प्रकाश योजनापासून झाली. कार्यक्रमादरम्यान सर्व सहभागींनी विविध सांस्कृतिक सादरीकरणाद्वारे त्यांची कला चांगली कामगिरी केली. सेल्फ डिफेन्स आणि योग कायद्यानुसार मुलींनी त्यांचे शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य सादर केले आणि उपस्थित सर्व प्रेक्षक पाहून मंत्रमुग्ध झाले. या निमित्ताने एन टी पी सी सोलापूरचे कार्यकारी संचालक श्री शास्त्री म्हणाले की, मुलगी बाल सशक्तीकरण मोहीम ही केवळ संबंधित सामाजिक जबाबदारीच नाही, तर आमची वचनबद्धता आहे, ज्याद्वारे आम्हाला हे देशातील प्रत्येक मुलगी स्वतःची क्षमता, सुशिक्षित आणि आत्मविश्वास बनू इच्छित आहे. पालकांना संबोधित करताना श्रीमती अनु सोनी म्हणाल्या की, जेव्हा एखाद्या स्त्रीला सामर्थ्य दिले जाते, तेव्हा संपूर्ण कुटुंब आणि समाज देखील तिच्याबरोबर मजबूत आहे. समारंभाच्या शेवटी सर्व सहभागींना कार्यशाळेचे यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी प्रमाणपत्रे, स्मृतिचिन्हे आणि सामूहिक फोटो देण्यात आले.